केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitaraman यांनी आज केंद्रात budget जाहीर केलं. त्या बजेटचं एकमेव वैशिष्ट्य जे मला वाटतं ते असं आहे की ते नो रिस्क झोनमधलं budget आहे. इंटरिम budget आहे. पुढच्या काळामध्ये सरकारला निवडणुकीला सामोरं जायचं आहे. अशा काळामध्ये कुठलीही रिस्क न घेता, विरोधकांच्या हातात कुठलंही नवीन हत्यार टीकेचं न देता एक budget कसं सादर करावं हे आजच्या बजेटकडनं खरं तर शिकता येतं आहे. तसंही Nirmala Sitaraman यांची गेल्या सहा budget जर बघितली तर भाजप सरकारचा, मोदी सरकारचा एक अजेंडा असतो, एक प्रतिमा निर्माण करण्याचं एक शास्त्र असतं, त्या पद्धतीनं ते budget गेलेलं आहे. इंटरिम budget असतानाही त्याला अपवाद नाही, हे सगळ्यात ह्या सरकारच्या ह्या बजेटचं पहिलं वैशिष्ट्य असं मला वाटतं. दुसरं असं आहे की त्या ह्या सरकारनं एक सातत्यानं काही काही घटा घटकांभोवती एक स्वतःची इमेज तयार करायचा प्रयत्न केला आहे, त्या घटकांभोवती योजना आखायचा प्रयत्न केला आहे आणि तो या बजेटमध्ये कंटिन्यू ठेवलेला आहे. त्यातला सगळ्यात पहिला घटक आहे तो आहे तो गरीब कल्याण. गरीब हा शब्द मोदी गेले दहा वर्ष एखादं भाषण अपवाद असेल कदाचित युनायटेड नेशन्समधलं जिथं त्यांनी गरीब हा शब्द वापरला नसेल, पण गरीब ह्या शब्दाभोवती मोदी सातत्यानं सगळी मांडणी करतात आणि त्यासाठी त्यांनी दोन हजार तेराच्या शेवटापासून ते आत्तापर्यंत चायवाला ही भूमिकासुद्धा वारंवार मांडली. मी गरीब आहे, मी गरिबांचं कल्याण करणारा नेता आहे आणि ह्या बजेटमध्ये सुद्धा गरीब कल्याण हा शब्द Nirmala Sitaraman यांनी वापरला. प्रत्यक्षात गरिबांसाठी काय दिलं संशोधनाचा विषय आहे, कारण शोधायला गेलं तर आधीच्या ज्या योजना आहेत त्यांचं एकत्रित पॅकेज म्हणजे गरीब कल्याण असं त्यांनी आजच्या बजेटमध्ये मांडणी केली आहे. दुसरा घटक आहे तो महिला आहे आणि हा घटक मोदी सरकारनं सातत्यानं खूप गांभीर्यानं घेतला आहे. त्या तुम्ही जर आठ थोडं मागं जाऊन आठवलं तर अगदी वादग्रस्त विषय काश्मीरसारखा, काश्मीरच्या तीनशे सत्तर कलमासारखा विषय असू दे किंवा मुस्लिम महिलांच्या तलाकचा विषय असू दे, कर्नाटकमधलं झालेलं बुरख्या विरोधातलं आंदोलन असू दे, ह्या सगळ्यांमध्ये मोदी सरकारने एक भूमिका घेतलेली होती जी महिलांच्या बाजूने जाणारी होती, असा सातत्यानं प्रचार केला होता. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या आधी मोदी सरकारनं उज्ज्वला गॅस योजना आणलेली होती. त्यावेळी पण असं म्हटलेलं होतं की ह्या गॅस योजनेमुळं सगळ्यात मोठा फायदा कोणाला झाला, महिलांना झाला. तीच भूमिका दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला सामोरं जाताना इंटरिम बजेटमध्ये आज केंद्रीय अर्थमंत्र्यांनी मांडली. त्याला आता नारी सन्मान, नारी शक्ती असं नाव दिलं आहे. ते देताना त्यांनी एक दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी जरूर केल्या आहेत. मुद्रा योजनेला आत्तापर्यंत आपण किती महिलांना मुद्रा योजनेतून बळ दिलं, समर्थन दिलं, कर्ज दिलं याचा उल्लेख केला आणि त्या आकडा सांगितलेला आहे तीस कोटी. तो आकडा कंटिन्यू ठेवणार, आणखी महिलांना त्याचा लाभ देणार अशी स्पष्ट घोषणा केली आहे. त्याच्या पलीकडे घोषणा म्हणून एका ओळीची आहे पण त्याचा इम्पॅक्ट काही कोटी महिलांवर थेट पडणार आहे. तो असा आहे की अंगणवाडी सेविका, आशा वर्कर यांना आयुष्मान भारत या योजनेचे लाभार्थी बनवलेलं आहे. या दोन घटकांची लोकसंख्या आहे, कर्मचारी संख्या आहे पंचवीस लाख, म्हणजे पंचवीस लाख थेट मतदारांपर्यंत एका सरकारी योजनेचा लाभ स्वतंत्रपणानं आजच्या घोषणेमध्ये दिलेला आहे. म्हणजे नारी शक्ती नारी सन्मान हा दुसरा घटक मोदी सरकारनं खूप चांगल्या पद्धतीने या बजेटमध्ये हाताळला आहे. तिसरा आहे युवा, ज्याच्यात टेक सॅव्ही ही खूप इनोव्हेटिव्ह आणि पहिल्यांदा आणलेली योजना आहे, ज्याच्यामध्ये एक लाख कोटींचा बजेटचा आउटले सरकारनं सांगितला आहे. एक लाख कोटी हा आकडा खूप मोठा आहे. आपण लिहायला बसलो कागदावर तर एक लाख कोटी म्हणजे किती लिहूनही होणार नाही आणि तो किती वर्षांसाठी असणार आहे ह्याच्याबद्दलचा तपशील अजून सरकारकडून उपलब्ध झालेला नाही. पण एक लाख कोटी टेक सॅव्ही योजनेसाठी सरकारनं ठेवल्याचं आज घोषित केलं आहे, ज्याच्यामध्ये सगळ्यात मोठा लाभार्थी हा तरुण असणार आहे. जो स्टार्टअपमध्ये विशेषतः काम करू पाहतोय अशा तरुण वर्गाला सरकार पन्नास वर्ष, एक दोन नव्हे तर पन्नास वर्ष बिनव्याजी कर्ज पुरवठा करणार, अल्पदरात कर्ज पुरवठा करणार आणि त्यातून जो रोजगार जनरेट होईल, त्यातून सरकारला मिळणारं उत्पन्न जे असणार टॅक्स रूपानं, त्यातून सरकार त्याची परतफेड कर करून घेईल. पण पन्नास वर्ष कर्ज पुरवठा करणारी सरकारची कदाचित ही पहिली योजना असेल या पद्धतीनं पुढे जाणारी. ह्या योजनेचे लाभार्थी तरुण असणार आहेत आणि ते सरकारच्या योजनांचे आत्तापर्यंत जे सरकारनं सातत्याने ठेवले की योजनांचे लाभार्थी हाच आपल्या सरकारचा चेहरा बनवायचा, त्याचे पुढच्या काळातले खूप मोठे काय प्रचारक बनून काम करतील असं दिसतं. आणि चौथा आहे तो अन्नदाता. अन्नदाता हा शब्द सरकार वापरतं, ते शेतकरी म्हणत नाहीत, अन्नदाता तो आपल्याला काही देतो अशी भूमिका मांडतात आणि त्याच्या भोवतीची योजना हा चौथा महत्त्वाचा फॅक्टर या सर या अर्थसंकल्पातला आहे. पण अन्नदाताच्या तपशिलात गेलं तर लक्षात येते की नवीन काही इंटरिम बजेट असल्यामुळं नवीन अशी कुठलीही घोषणा सरकारनं केलेली नाही की जी घोषणा पुढच्या काळामध्ये सरकारला पूर्ण करण्यासाठी जाब विचारला जाईल. दोन तीन महिन्यांचा प्रश्न आहे, जुलैमध्ये अंतिम बजेट सादर करायचं आहे. अशावेळी अगदी सुरुवातीला जे म्हटलं की कुठल्याही स्वरूपाची रिस्क न घेता, कुठल्याही स्वरूपाची अंगावर येईल अशी घोषणा न करता एक कडेकडेनं जाणारा आणि खूप छान शब्द असलेला असा हा एकूण अर्थसंकल्प आहे, ज्याच्यामधल्या या चार घटकांच्या पलीकडं एक महत्त्वाची घोषणा त्यांनी केलेली आहे, जी पुढच्या काळामध्ये प्रचाराचा भाग म्हणून खूप मोठ्या प्रमाणावर समोर येणार आहे. आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या दहा वर्षांमध्ये अर्थव्यवस्थेसाठी मोदींनी जे काम केलं, मोदी सरकारनं जे काम केलं, त्याचा एक व्हाईट पेपर, श्वेतपत्रिका ते प्रकाशित करणार आहेत. ती कधी होईल माहीत नाही, पण ती याच अधिवेशनात केली जाईल अशी शक्यता आहे. कारण तिथले आकडे हे पुढच्या काळामध्ये पुढचे तीन महिने आपल्याला रोज कानाला ऐकू पडतील, कारण कानावर येऊन आदळत राहतील. याचं कारण निवडणुकीच्या काळामध्ये आम्ही कुठून कुठं नेलं देशाला हे सांगायला ह्या व्हाईट पेपरचा सरकारला खूप उपयोग होईल. एकूण निवडणुकीच्या तोंडावर एखादा अर्थसंकल्प खूप चकचकीत शब्दांमध्ये पण तेच तेच देणारा कसा सादर करावा याचा आजचा अर्थसंकल्प हे सर्वोत्तम उदाहरण म्हणून मानता येईल असं मला वाटतं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.